नमस्कार मैत्रिणींनो, मी श्रुती. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा माझा पहिलाच असा व्हिडिओ आहे की मी असे ब्लॉग करते किंवा लाईव्ह आलेली आहे. त्याचं एक कारण आहे, ॲक्च्युली दोन कारण आहेत. पहिलं असं की कालच माझ्या व्हिडिओवरती शंभर सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की शंभर सबस्क्रायबर फार नाही आहेत. हो, फार नाही आहेत, पण जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा आपल्याला एक लाईक किंवा एक सबस्क्रायबर म्हणजे खूप वाटतं. तेव्हा आपल्याला असं समजत नसतं की आपण करतोय ते योग्य करतोय का किंवा काय चाललं आहे. पण जेव्हा कोणी आपल्याला म्हणतं की नाही, तुम्ही छान करताय रेसिपी किंवा व्हिडिओ तुमचे छान असतात, तेव्हा खूप मनाला भारी वाटतं आणि एक उत्साह मिळतो की बाबा आपण काही करतोय ते जरा चांगलं आहे, ते लोकांना आवडत आहे. सो ते तर कारण आहेच त्या. आणि हे तुमच्या ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ बघितले आणि मला लाईक केले, सपोर्ट केलं, त्यां त्या सर्वांना मी सर्वांचे मनापासून मी आभार मानते. Thank you. तुमच्या सपोर्टशिवाय पॉसिबल होते. त्याच्यामध्ये माझे फॅमिली मेंबर्स आले, माझे नातेवाईक, माझे मित्रमंडळी, सर्वांनी मला हेल्प केलं, सर्वांनी सांगितलं. त्यामुळे आज मला मी खुश खुश आहे की बाबा माझे काहीतरी आपण करतोय ते चांगलं आहे आणि लोकांना आवडतं. दुसरं असं कारण आहे की एका कुठल्या तरी चॅनलवरती मी कमेंट केली होती की आपण एकमेकांना सपोर्ट करूया आणि पुढे जाऊया. म्हणजे जे माझ्यासारखे नवीन यूट्यूबर्स आहेत, म्हणजे ज्यांनी नुकताच आपलं यूट्यूब चॅनल स्टार्ट केले आहे, त्यांचे म्हणजे सबस्क्रायबर खूप कमी असतात आणि लाईक खूप कमी येतात. मग लोकं काय करतात, जेव्हा आपले व्हिडिओज बघतात तेव्हा त्यांना असं वाटतं की ह्यांचे लाईक खूप कमी आहेत किंवा सबस्क्रायबर खूप कमी आहेत. मग ते आपला व्हिडिओ न पाहता स्किप करून पुढे जातात. तर त्यासाठी ना आम्ही असं ठरवलं आहे की जे माझ्यासारखे आहेत, म्हणजे मला काही सगळं येत नाही, मी पण अजून शिकते आहे. सो माझ्यासारखे म्हणजे ज्यांचे जर सबस्क्रायबर दहा, वीस, पन्नास असे जे असतील आणि त्यांना अशी इच्छा असेल की आपला पण ग्रोथ व्हावा, सो त्याच्यासाठी आम्ही एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केलेला आहे. सो काही लोकं जॉईन पण झालेले आहेत. सो ज्यांची इच्छा असेल त्यांनी मला व्हिडिओच्या खाली मला कमेंट करा की लिंक पाठवा आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपला चालू करूयात. आणि ज्यांचे समजा जास्त आहेत, म्हणजे अजून मॉनिटायझेशन झाले नाही, त्या मार्गावर आहेत, त्यांना बऱ्यापैकी जे नॉलेज आहे तेही जोडू शकतात. म्हणजे ते आपल्याला हेल्प करतील की बाबा आपलं काय चुकतं आहे आपल्या चॅनलमध्ये किंवा कसा ग्रोथ करायला हवा. सो ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी खरंच सपोर्ट करा. आपण एकमेक एकमेकांना सहाय्य करून जाऊयात. म्हणजे हा यूट्यूबचा प्लॅटफॉर्म आहे ना, तो फार मोठा आहे, म्हणजे ते एका दिवसात तर होणं पॉसिबल नाही, पण आपण असं म्हणू शकतो की थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणतो. समजा जर आपला वीस किंवा तीस जणांचा जरी ग्रुप झाला तरी पण आपण एकमेकांचे व्हिडिओ बघून सबस्क्रायबर तर होतात आपल्या फॅमिलीमध्ये किंवा कुठेही सबस्क्रायबर व्हायला काही प्रॉब्लेम नाही, पण वॉच टाईम आवडत नाही. आता आपणच कुणाला तरी आपला व्हिडिओ पाठवलं तर ते सबस्क्राईब करतात, काय चला आपलीच आहे करूया, पण कुणाकडे एवढा वेळ नसतो की ते व्हिडिओ पूर्ण बघ बघा बघावं असं कुणाकडे वेळच नसतो. तरी पण आपण एक छोटासा प्रयत्न करूया की एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवूया आणि त्याच्यामध्ये आपणच एकमेकांचे रोज किती आपल्याला टाईम मिळतील ते त्यांचे व्हिडिओ बघूया, त्यांना लाईक करूया, सपोर्ट करूया. आणि ज्यांचे खरंच सबस्क्रायबर जास्त आहेत अशी लोकं आम्हाला जर मिळाली तर ते खूप आमच्यासाठी चांगलं होईल. कारण जे छोटे छोटे आहेत तर त्यांना तरी शिकायला मिळेलच. आणि त्यांना जे ज्या ज्या काही गोष्टींच्या अडचणी आल्या ग्रो होताना तर ते आम्हाला ते शेअर करू शकतात, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडून शिकू शकतो. आणि असं एकमेकांना आपण मदत करू ना तर नक्कीच आपला प्रवास थोडासा चांगला होईल असं मला वाटतं. सो खरंच ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी खरंच मला कमेंटमध्ये मला खाली मेसेज करा की लिंक पाठवा किंवा ज्यां तुमचे काही सजेशन असतील तेही तुम्ही सांगितलं तरी चालेल. मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही मला सपोर्ट कराल. Once again thanks, thank you.